नीट ऐका की मला जन्माला यायचंय. जर मी जन्माला येईल तर बाबासाहेबांनी हात लावलेलं पुस्तक म्हणून येईल. जर मी जन्माला येईल तर माझा बाप दमून कष्ट करून ज्या झाडाखाली बसतो सावलीला, ते सावली म्हणून येईल. जर मी जन्माला येईल तर बाबासाहेबांचं ते कोटचं बटन म्हणून येईल. जर मी जन्माला येईल तर बाबासाहेबांचा तो घाम म्हणून येईल जो त्यांनी आपल्यासाठी गाळलाय. मी जर जन्माला येईल तर माझ्या रमाईचा पदर म्हणून येईल, ज्या पदराचं कफन तिने आपल्या चार पोरांसाठी केलंय. जर मी जन्माला येईल तर बाबासाहेबांची लेक म्हणून येईल, बाबासाहेबांची वाघीण म्हणून येईल. आणि जर नाही आलं तर अशा जीवनावर मी लाथ मारीन.
इतिहास घडविला माझ्या युगंधराने. आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमा.